पोलिसांसमोर आहे. व्हेंटिलेटर इन्स्टॉल करण्यासाठी तज्ज्ञ न मिळाल्यानं कोल्हापुरामध्ये जुलैपासून 2 व्हेंटिलेटर पडून असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. शिवाजी विद्यापीठाच्या कोविड सेंटरमधला हा सगळा प्रकार संभाजी ब्रिगेडनं उघडकीस आणलाय. या प्रकरणी सगळे अधिकारी एकमेकांकडे बोट दाखवण्यात मशगूल आहेत. अकोल्यामध्ये शहर वाहतूक पोलिसांनी नो मास्क नो सवारी ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत प्रवाशांना रिक्षामध्ये बसवण्यासाठी मास्क घालणं अनिवार्य करण्यात आलंय. शनिवारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे अकोला जिल्ह्याचा आढावा घेताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या मोहिमेचं कौतुक केलंय. अकोल्यामध्ये व्यापारी संघटनांनी कुणालाही विश्वासात न घेता जनता कर्फ्यू जाहीर केल्याचा आरोप श्रीराम सेनेनं केलेला आहे. या विरोधामध्ये आता श्रीराम सेना पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार आहे. अकोल्यामध्ये 25 ते 29 सप्टेंबर दरम्यान जनता कर्फ्यू लागू करण्यात आला होता. मात्र या कर्फ्यूचा पुरता फज्जा उडाल्यानं अखेर 25 सप्टेंबरला रात्रीच हा जनता कर्फ्यू मागे घेण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या 5,000च्या पार गेली, तर आतापर्यंत 115 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. नंदुरबार शहर आणि तालुक्यामध्ये 1950 रुग्ण आहेत. आतापर्यंत शहादा तालुक्यामध्ये सर्वाधिक रुग्ण आढळून आलेत. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 4000 नागरिकांनी कोरोनावरती यशस्वीरित्या मात केली आहे. पुणे जिल्ह्यातल्या इंदापुरामधील सपकाळवाडी ग्रामपंचायतीनं ग्रामस्थांच्या मदतीनं कोविड सेंटर उभारलं आहे. राज्यमंत्री दत्तात्रय भरणेंच्या हस्ते या सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. त्यामुळे आता गावागावात कोरोना रुग्णांवरती उपचार करणं शक्य होणार आहे. दौंडचे आमदार राहुल कुल यांनी कोरोनावरती मात केल्यानंतर प्लाझ्मा दान केलंय. प्लाझ्मा दात्यांना तुटवडा जाणवत असल्यानं राहुल कुल यांनी पुण्याच्या ससून रुग्णालयामध्ये प्लाझ्मा दान केलंय आणि कोरोनावरती मात केल्यांना प्लाझ्मा दान करण्याचं आवाहन केलंय. जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं कोकणामध्ये श्रीवर्धन तालुक्यामध्ये दिवेआगार समुद्रकिनारी काल स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. दिवेआगार पर्यटन विकास मंडळाच्या पुढाकारानं आणि ग्रामस्थांच्या मदतीनं ही मोहीम राबवली गेली. साताऱ्यामध्ये काल दिवसभरामध्ये 19 कोरोनाबाधितांचा मृत्यू झाला, तर काल 469 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यातील कोरोनाग्रस्तांची एकूण आकडा 35,000च्या पार गेलाय. तर आतापर्यंत एकूण 1079 जणांचा कोरोनामुळे बळी गेलाय. सांगली जिल्ह्यामध्ये काल दिवसभरामध्ये 430 कोरोना रुग्णांची भर पडली, तर काल कोरोनानं 28 जणांचा बळी गेलाय. सध्या जिल्ह्यामध्ये 7800 ॲक्टिव्ह रुग्णांवरती उपचार सुरू असून काल 855 रुग्ण कोरोनामुक्त झाले. जायकवाडी आणि माजलगाव प्रकल्पातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. सध्या गोदावरीची पाणी पातळी ही 8.10 मीटर एवढी झाली आहे. त्यामुळे परभणीच्या गंगाखेडमधील प्रसिद्ध गोदाघाट पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. घाटावरील नरसिंह महादेव मंदिरासह एकूण 11 मंदिरं पाण्याखाली गेली आहेत.
नंदुरबार शहरातील मुख्य बाजारपेठ आणि रस्त्यावरती मोकाट जनावरांचा उपद्रव पाहायला मिळतोय. त्यामुळे बाजारपेठेमध्ये येणारे सर्वसामान्य नागरिक आणि वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. मोकाट जनावरं रस्त्यांच्या मध्यभागी उभे राहिल्यानं अनेकदा अपघात देखील घडले आहेत. धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला. इंदापूर तालुक्यातील भिगवण या ठिकाणी काल सकल धनगर समाजाची बैठक पार पडली. यावेळेला राज्याचे माजी मंत्री अण्णा डांगे, माजी आमदार रामराव वडकुते यांच्यासह सर्वच आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. यासोबतच शेकडोंच्या संख्येने तरुण वर्ग देखील उपस्थित होता. धनगर समाज आरक्षणासाठी पुढील दिशा आणि आंदोलन उभं करण्यासाठी परभणीमध्ये काल बैठक पार पडली. या बैठकीला मराठवाड्यातील सर्वपक्षीय धनगर नेते उपस्थित होते. अहिल्याबाई होळकर वंशज प्राध्यापक राम शिंदे यांनी धनगर आरक्षणासाठी समाजाचं नेतृत्व करून आंदोलन उभारावं असा ठराव या बैठकीमध्ये घेण्यात आला.